बीड जिल्ह्यातल्या पोखरीगावच्या मतदानावर नागरिकांनी बहिष्कार टाकलाय. लाखो रुपये खर्च करून सुद्धा गावात पाण्याची सोय नसल्यामुळे नागरिकांनी एकमतानं हा निर्णय घेतलाय. गावात 71 लाखांची राष्ट्रीय पेयजल योजना असूनही ती कागदावरच आहे. आजही गावात पाण्यासाठी गावातील महिला आणि वयोवृद्धांना अनेक किलोमीटरची पायपीट करावी लागते. त्यामुळे नेहमीच्या त्रासाला कंटाळून पोखरीच्या नागरिकांनी जिल्हा परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं ठरवलंय. पाण्याचा प्रश्न सोडवा तरच गावाला मत देऊ, अशा नाही तर मत देणार नाही, अशी अट ही यावेळी ग्रामस्थांनी घातली आहे.
मतदानच करणार नाहीत, कुणालाच करणार नाहीत. कुणी जहागीरदार आला तरी आम्ही मतदान करणार नाहीत यंदा. काय आम्हाला आमची काय परिस्थिती आजवरतीपासून तर कुणी सुद्धा आम्हाला पाण्याचं काही नियोजन करणार नुसते म्हणते मत टाकूस तर सगळे येते तर म्हणते तर करा मतदान, तुम्हाला पाणी आणून देतो, तुमच्या दारात नळ करतो, आणि शेवटला कुणी सुद्धा करीत नाही. अगोदर पाणी आणि मग पुन्हा मतदान. पाणी आल्याशिवाय आम्ही मतदान करणारच नाहीत.
पाणीच नाही आम्हाला. आज 6 वर्ष झालं पाणी नाही त्या टाकीला. आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्ही कुठून आणावा? आम्हाला चालता येत नाही, काही नाही. म्हातारे माणसं आम्ही, काय करायचे? मरायचे का काय करायचे?
खूप अडचणी आहे, जनावराला पाणी नाही, लोकांच्या विहिरीहून पाणी आणावं लागतं. शेतकरी काय मध्ये येऊन देत नाही. त्यामध्ये कोणाच्या तरी हिथं बळजबरीने पाणी पाजावं लागतंय, कोणाच्या मोटरीवर नेऊन पाणीच येत नाही. आणि पाणी सोडणारा जरी म्हणलं, ज्या टायमाला पावसाळ्यात पाणी असलं त्या टायमाला सोडा म्हणलं ते म्हणतात आधी पानपट्टी द्या तुम्ही, आणि पाणी तर सोडित नाही आणि पानपट्टी मागतात, कुठली द्यावं द्यायला.
जर या उद्याच्या निवडणुकीमध्ये जर पाणी सुटलं नाही, ह्या योजने पूर्ण करून प्रत्येक गावामधल्या शेवटच्या घरापर्यंत जर पाणी नळाला सुटत नसेल तर गावातले कुणीही मतदान करणार नाही.